नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता सुयेश टिळक हा मागील काही दिवसांपासून त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. काहीच दिवसांपूर्वी सुयेशने त्याच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमध्ये मी अजूनही सिंगल आहे असं त्याने म्हटलं होतं. त्यामुळे सुयेश आणि त्याची पत्नी आयुषी यांच्यात दुरावा आला असल्याचं बोललं जाऊ लागलं. इतकंच काय तर दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं आहे. शिवाय त्यांच्या लग्नाचे फोटोही त्यांनी डिलीट केले आहेत. त्यामुळे दोघांचा घटस्फोट झाला असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. मात्र असे असताना सुयेशने आता एका नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. अभिनय क्षेत्रात काम मिळेलच याची शाश्वती नसते, त्यामुळे बरेचसे कलाकार हे व्यवसायाकडे वळतात. आता सुयेशने देखील बायो ड्रायव्हर्स ट्रेल्स या नावाने ट्रॅव्हल कंपनी सुरू केली आहे. यामार्फत तो लोकांना जंगलाची सफर घडवून आणत आहे. गोरेगाव फिल्म सिटीच्या जवळ जंगल असल्याने बऱ्याचशा सेलिब्रिटींनी सुयेशच्या ट्रॅव्हल कंपनीच्या माध्यमातून या जंगलाच्या सौंदर्याची ओळख करून घेतली आहे. जंगलातील किडे, प्राणी, पक्षी, डोंगरातून मार्ग काढत निघालेले पाणी, बिबट्या या सगळ्यांना जवळून अनुभवता यावं या उद्देशाने सुयेशने हा व्यवसाय सुरू केला आहे. अभिनेत्री रेश्मा शिंदे, विदिशा म्हस्कर, प्रतीक्षा शिवणकर, जान्हवी तांबट यांनी सुयेशच्या या जंगल सफारीचा आस्वाद घेतला आहे. सुयेशने एक नवीन प्रवास निवडला आहे आणि त्याच्या या नवीन प्रवासासाठी त्याला चाहत्यांकडूनही शुभेच्छा मिळत आहेत.